हा नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, TV Bulandsena संपादक, जालना लोकसभा नेते. माझ्या वार्डातील भोकरदन नाका परिसरातील श्रीकृष्ण नगर या भागामधील गणपतीचं उत्सव आज गणेश जयंती, त्यानिमित्त संभाजीनगर कॉलनी शिवाजीनगर भागातील तरुणांना गणेश जयंतीच्या शुभेच्छा सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या. आणि आपल्याशी TV Bulandsena live बोलतायत त्या मंडळाचे अध्यक्ष श्री, काय नाव आपलं?
शुभम नागडा, सर
आणि उपाध्यक्ष कोण? आणि त्या भैयाचं नाव काय?
दीपांशु वाघपांजर, सतीश
तुमचं काय नाव आणि कुठला मंडळ?
श्रीकृष्णनगर निकेतन,
अच्छा, बरं, काय ना गणपतीचं नाव आपल्या?
श्रीकृष्णनगरचा राजा.
अच्छा अच्छा अच्छा, बरं, कसं काय राहिलं वातावरण आजच्या दिवशी तुमच्या?
असा आज असा उत्साह आला मला, आज असा उत्साह आला, माझे सोबती कार्यकर्ते जे 7-8 जण मोजकेच आहेत, पण ते मला त्यांनी रात्रंदिवस माझ्यासाठी कष्ट घेतले, सगळं देवासाठी केलं, जे काही केलं स्वतःसाठी केलं.
समोर या. हा हा हा, अच्छा अच्छा,
या गोष्टीचा मला खूप अत्यंत गर्व आहे की माझे जे सोबती आहेत ते मला ऐन टायमी सपोर्ट करतात, याच्या पुढेही सपोर्ट करतील, मला यांचा खूप गर्व आहे.
बरं. 10 दिवस गणपती उत्सव आता आपल्याकडे राहणार आहे, यानिमित्त काही सामाजिक उपक्रम काही राबविणार आपण म्हाडा कॉलनी?
प्रयत्न करण्याचं चालू तर आहे, झालं काही सक्सेस गणपती बाप्पाच्या कृपेनं ते पण करूयात.
अच्छा, बरं. मी बुलंदसेना पक्षाच्या वतीने, TV बुलंदसेनेच्या वतीने जालना लोकसभेत तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचा खूप चांगला उपक्रम आहे. गणरायाला प्रार्थना करतो की तुमचं सगळे मनोकामना पूर्ण होऊ दे आणि आणखी तुम्ही भरभराट जाऊ द्या. आमच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते श्री कैलास निकाळजी उपस्थित आहे. आज 7 सप्टेंबर 2024 आहे. जालना लोकसभेतील राज्यातल्या सर्व जनतेला गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा आणि गणपती बाप्पा मोरया. जिल्ह्यात पाऊस पडलेला आहे, शेतकरी सुखी झालेला आहे, पण काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. ते संकट दूर होऊ दे, सरकारलाही कळू दे, मदतही मिळू दे आणि सर्वांना न्याय मिळू दे, एवढेच श्रीचरणी प्रार्थना करतो. आणि TV Bulandsena बोला त्याबद्दल धन्यवाद. युट्यूबवर लाईक करा. धन्यवाद. करा.